नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सोयाबीनच्या विक्रमी उत्पादनासाठी सोयाबीनची पेरणी करत असताना कोणत्या खताचा करावा वापर? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की या वर्षी सोयाबीनच्या विक्रमी उत्पादनासाठी अखेर सोयाबीनची पेरणी करत असताना कोणत्या खताचा करावा या ठिकाणी वापर? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर सोयाबीनच्या विक्रमी उत्पादनासाठी आपण कोणत्या खताचा वापर या ठिकाणी करायला पाहिजे? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सोयाबीनच्या विक्रमी उत्पादनासाठी आपण सोयाबीनची पेरणी करत असताना कोणत्या खताचा करावा या ठिकाणी वापर की ज्यामुळे आपल्याला मिळणार या ठिकाणी सोयाबीनचं रेकॉर्ड उत्पादन. या प्रश्नाचं उत्तर घेऊयात. तत्पूर्वी बघा मित्रांनो, आता आपल्याला काय वाटते की सोयाबीनची पेरणी करत असताना खताचा वापर तर क्रमप्राप्त आहे, कारण त्यामुळं काय की पिकाची वाढ होते आणि पिकाची वाढ जर व्यवस्थित झाली तर आपल्याला भविष्यात उत्पादन सुद्धा विक्रमी मिळते. मग यामुळं काही जण काय करतात, डीएपीचा वापर करतात, काही जण काय करतात दहा सव्वीस सव्वीस या खताचा वापर करतात, काही जण बारा बत्तीस सोळा या खताचा वापर करतात, तर काही जण वीस वीस झिरो तेरा या खताचा वापर करतात. पण मुख्यत्वे कोणत्या खताचा वापर करावा आणि का करावा हे समजलं पाहिजे. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपण जर बघितलं नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश या तिन्हीपैकी सोयाबीनच्या पिकाला नायट्रोजन आणि फॉस्फरस या दोन घटकाची सुरुवातीच्या परिस्थितीमध्ये आवश्यकता असते. सोयाबीनचं पीक त्याच्या असणाऱ्या मुळापाशी गाठी तयार करते, म्हणून वातावरणातील नायट्रोजन सुद्धा शोषून या ठिकाणी घेऊ शकते. आणि यामुळं नायट्रोजन कमी असणारं, फॉस्फरस जास्त असणारं आणि पोटॅश शून्य टक्के असणारं खत हे तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. म्हणजे आता आपण एक एक ऑप्शन तपासून बघू बरं काय. जर समजा डीएपीचा विचार केला तर डीएपी मध्ये तुम्हाला सांगतो नायट्रोजन अठरा टक्के असते, फॉस्फरस शेहेचाळीस टक्के असते आणि त्याच्यामध्ये पोटॅश शून्य टक्के असते. आपल्याला नायट्रोजन पाहिजे आहे अठरा टक्के, नो प्रॉब्लेम. शेहेचाळीस टक्के फॉस्फरस आहे, व्हेरी गुड, आणि शून्य टक्के पोटॅश हे खत आपल्यासाठी ॲक्युरेट आहे. म्हणजे आपण काय करू शकतो की सोयाबीनच्या पिकासाठी डीएपीला या ठिकाणी राईट करून टाकू शकतो. तुम्ही डीएपी शंभर टक्के वापरू शकता. दुसरं खत दहा सव्वीस सव्वीस. आता दहा टक्के याच्यामध्ये नायट्रोजन आहे, थोडं कमी आहे पण ठीक आहे. सव्वीस टक्के फॉस्फरस आहे, हे खूपच कमी आहे, आणि सव्वीस टक्के पोटॅश आहे, याची आवश्यकता नाही. म्हणजे ना याच्यात नायट्रोजन व्यवस्थित मिळाले ना फॉस्फरस व्यवस्थित मिळाले आणि पोटॅशची तर गरजच नाही. म्हणजे हे खत म्हणजे लक्षात घ्या दहा सव्वीस सव्वीस हे खत आपल्याला सोयाबीनच्या पिकासाठी पेरणी करत असताना या ठिकाणी अजिबात उपयुक्त नाही. त्यानंतर तिसरं खत वीस वीस झिरो तेरा, याच्यात वीस टक्के नायट्रोजन आहे बघा आणि वीस टक्के फॉस्फरस आहे, शून्य टक्के पोटॅश आहे आणि याच्यामध्ये तेरा टक्के सल्फर आहे. म्हणजे सल्फर हा घटक इथं प्रथमच आलाय. तर या खताची आपण निवड करू शकतो. इथं फॉस्फरस कमी आहे परंतु नायट्रोजन व्यवस्थित आहे, तर अशा परिस्थितीमध्ये आपण या खताची यामुळं निवड करू शकतो कारण याच्यामध्ये सल्फरचा अतिरिक्त घटक आहे आणि गंधक हा आपल्या सोयाबीनच्या पिकाला अत्यंत आवश्यक आहे. अतिरिक्त वेळी समजा तुम्ही एकरी पन्नास किलोच्या ऐवजी साठ ते सत्तर किलोपर्यंत जर या ठिकाणी आपण बघितलं तर या खताचा वापर केला तरी काही प्रॉब्लेम या ठिकाणी येणार नाही. म्हणजे तुमच्यासाठी सर्वात भारी खत आहे डी ए पी. जर डी ए पी मिळत नसेल तर सेकंड ऑप्शन आहे वीस वीस झिरो तेरा. आता चौथा ऑप्शन बघूयात, बारा बत्तीस सोळा. याच्यात बारा टक्के नायट्रोजन आहे, ठीक आहे, बत्तीस टक्के फॉस्फरस ठीक आहे आणि सोळा टक्के पोटॅशियम, याची काय आपल्याला इथं गरज नाही. परंतु जर आपल्याला या ठिकाणी डी ए पी मिळत नाही, वीस वीस झिरो तेरा मिळत नाही, तर त्या प्रसंगी आपण बारा बत्तीस सोळा या खताचा या ठिकाणी वापर करू शकता. म्हणजे तुम्हाला ज्याच्यात पोटॅश शून्य टक्के किंवा अत्यंत कमी अशा खताचा या ठिकाणी वापर करायचा आहे. आणि जर सोयाबीनची पेरणी करत असताना तुम्ही अतिरिक्त सल्फर किंवा वीस वीस झिरो तेरा मधलं सल्फर वापरलं तर शंभर टक्के या ठिकाणी होतो आपला फायदा.
म्हणून सोयाबीनच्या अधिक उत्पादनासाठी एकच काम करा, योग्य खताची निवड करा. नंबर एक डी ए पी नाही मिळाल तर वीस वीस झिरो तेरा, नाहीच मिळाल तर बारा बत्तीस सोळा, दहा सव्वीस सव्वीसचा वापर अजिबात करू नका, ही आपणास कळकळीची विनंती. हा आजचा सोयाबीन उत्पादन वाढीसाठीचा व्हिडिओ खताचं संपूर्ण विश्लेषण करणारा कसा बरं आपणास वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.